नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन 2 2023-24ची सराव प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवून घेणार आहोत. इयत्ता आठवी सामान्य विज्ञान विषयाची ही जी प्रश्नपत्रिका आहे ती कशा प्रकारे सोडवायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी इयत्ता आठवीची सामान्य विज्ञान विषयाची प्रश्नपत्रिका सोडवूया. पहा, तोंडीसाठी 10 गुण आहेत आणि लेखी चाचणी 50 गुणांची आहे, अशी एकूण 60 गुणांची हा पेपर आहे. पहा, आता पहा, तोंडी चाचणी याच्यामध्ये पहिला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, रक्ताचे कार्य सांगा. पहा, आता रक्ताचे कार्य आहे काय आहे तर वायूचे वहन, पोषण तत्वांचे वहन करणे, टाकाऊ पदार्थाचे वहन करणे, तापमान नियमन करणे, शरीर रक्षण करणे, अशा प्रकारे रक्ताचे कार्य या ठिकाणी आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, 4Rचा सिद्धांत सांगा. पहा, रिड्यूस म्हणजे कमीत कमी वापर, रियूज म्हणजे पुन्हा उपयोग करणे, त्यानंतर रिसायकल म्हणजे पुनर्चक्रीकरण आणि रिकवर म्हणजे पुन्हा प्राप्त करणे, असा 4Rचा सिद्धांत आपल्याला सांगता येईल. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, कोण खरे बोलतंय? कृष्ण विवरातून केवळ प्रकाशच बाहेर पडू शकतो, हे विधान या ठिकाणी चूक आहे. त्यानंतर सूर्याची अंतिम अवस्था श्वेतबटू ही असेल, हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर पहा, पुढं आहे प्रश्न चौथा, आम्ल व आम्लारी ओळखणे. पहा, आता शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली लिंबू रस व अमोनियम हायड्रॉक्साईड NH4OH याचे नमुने वेगवेगळ्या परीक्षानळीत घ्या, त्यामध्ये लिटमस कागद बुडवा व निरीक्षणे नोंदवा. पहा, आता लिंबूचं द्रावण, त्याच्यामध्ये निळा लिटमस तांबडा आणि आम्ल काय आहे, आम्ल किंवा आम्लारी, तर आम्ल आहे. लिंबूचं द्रावण काय आहे, आम्ल आहे, त्याच्यामुळे निळा लिटमस तांबडा होतो. त्यानंतर NH4OH म्हणजे अमोनियम हायड्रॉक्साईड, याच्यामध्ये तांबडा लिटमस निळा आणि त्यानंतर हे काय आहे, आम्ल किंवा आम्लारी, तर आम्लारी म्हणजे अमोनियम हायड्रॉक्साईड हे आम्लारी आहे, लिंबूचं द्रावण हे आम्ल आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी निळा लिटमस तांबडा होतो आणि तांबडा लिटमस निळा होतो. त्यानंतर पहा, प्रश्न पाचवा आहे, 58 अंश फॅरेनहाइट हे तापमान सेल्सिअस व केल्विन या एककात किती असेल? पहा, सेल्सिअसमध्ये 58 अंश फॅरेनहाइट म्हणजे 20 अंश सेल्सिअस आणि केल्विनमध्ये 2.93 ते 293. पहा, केल्विनमध्ये 293.15 केल्विन अशा पद्धतीचं या ठिकाणी येणार उत्तर आपलं. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, लेखी चाचणी, दिलेल्या सूचनेनुसार प्रश्नांची उत्तरे लिहा. खालील पर्यायापैकी योग्य पर्यायास गोल करा. ATP तयार करण्याचा कारखाना असे कोणास म्हटले जाते? पहा, या ठिकाणी ATP तयार करण्याचा कारखाना असे तंतुकणिकेला म्हटले जातं, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब. त्यानंतर WBCची निर्मिती टिंबटिंबमध्ये होते, तर WBCची निर्मिती, पहा, WBCची निर्मिती कुठे होते? अस्थिमज्जामध्ये.
त्यानंतर हायड्रोजनच्या रेणूमध्ये प्रत्येक हायड्रोजनचे इलेक्ट्रॉन टिंबटिंब पूर्ण असते, द्विक पूर्ण असते. हायड्रोजनच्या रेणूमध्ये प्रत्येक हायड्रोजनचे इलेक्ट्रॉन द्विक पूर्ण असते, म्हणजे पर्याय क्रमांक क उत्तर बरोबर आहे. प्रकाशाचा वेग टिंबटिंब किलोमीटर एवढा असतो, तर प्रकाशाचा वेग 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद एवढा आहे. त्यानंतर थर्माकॉल टिंबटिंब अंश सेल्सिअस तापमानाला द्रव अवस्थेत जातो, तर थर्माकॉल 100 अंश सेल्सिअस तापमानात द्रव अवस्थेत जातो, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक ड. त्यानंतर पहा खाली आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एका ध्वनितरंगात एका सेकंदात तयार होणाऱ्या विरलन आणि संपीडन इत्यादींची एकूण संख्या 1000 इतकी आहे, तर या ध्वनितरंगाची वारंवारता किती असेल? त्याचं उत्तर आहे 1000. त्यानंतर शेजारील आकृतीत प्रकाशाचे कोणत्या प्रकारचे परावर्तन दर्शवलेले आहे? प्रकाशाचे अनियमित परावर्तन या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यानंतर ते प्रश्न तिसरा आहे, PVCचा उपयोग लिहा. तर पहा, बाटल्या, रेनकोट, पाईप, हँडबॅग, बूट, विद्युत वाहक तारांची आवरणे तयार करण्यासाठी PVCचा उपयोग केला जातो. व्याख्या लिहा. भूपरिसंस्था, ज्या परिसंस्था फक्त भूभागावरच असतात त्यांना भूपरिसंस्था असे म्हणतात. त्यानंतर खगोलशास्त्रामध्ये मोठी अंतरे मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? तर प्रकाश वर्ष. खगोलशास्त्रामध्ये मोठी यंत्रे मोजण्यासाठी प्रकाश वर्ष हे एकक वापरले जातं. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7 आहे, दिलेल्या प्रश्न सूचनेनुसार प्रश्नांची उत्तरे लिहा. शास्त्रीय कारणे लिहा. पहा आता तोंडाने वेगवेगळे स्वर काढताना स्वरतंतूंचा ताण बदलणे आवश्यक असते. पहा त्याचं कारण आहे, बोलत असताना तोंडाद्वारे होणाऱ्या हवेच्या हालचालीमुळे स्वरतंतू कंप पावतात व ध्वनीची निर्मिती होते. स्वरतंतूंना जोडलेल्या स्नायूवरील ताण कमी जास्त करून स्वरतंतूच्या कंपनाला नियंत्रित करता येते, म्हणून या ठिकाणी स्वरतंतूवरचा ताण बदलणे आवश्यक आहे स्वर काढताना. त्यानंतर दर्शकावर मिठाचा परिणाम होत नाही, त्याचं उत्तर आहे मीठ हा एक उदासीन क्षार आहे, त्यामुळे दर्शकाचा त्याच्यावर परिणाम होत नाही, मीठ हा उदासीन क्षार असल्या कारणामुळं. पहा त्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. शाब्दिक समीकरण लिहून स्पष्ट करा. खाण्याच्या सोड्याच्या चूर्णावर लिंबू रस टाकल्यावर बुडबुडे दिसतात. पहा आता या ठिकाणी सायट्रिक आम्ल अधिक सोडियम बायकार्बोनेट पहा यांची अभिक्रिया होऊन CO2 आणि सोडियम सायट्रेट तयार होतोय. पहा म्हणजे लिंबू रसामध्ये सायट्रिक आम्ल असते, या आम्लाची खाण्याच्या सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट बरोबर अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड हा वायू बुडबुडीच्या स्वरूपात बाहेर पडताना आपल्याला दिसतो. अशा पद्धतीची ही जे समीकरण आहे ते शाब्दिक स्वरूपात लिहिणं गरजेचं होतं. 2 मार्काला हा प्रश्न होता. पहा त्यानंतर खालील चित्रात दर्शवलेल्या आकृतीची रचना कोणत्या उपकरणाची आहे आणि ती रचना लिहा. पहा कॅलरी मापीची ही रचना आहे आणि कॅलरी मापीची रचने म्हणजे कॅलरी मापाची थोडक्यात माहिती जर द्यायची झाली तर यात एखाद्या थर्माफ्लास्कप्रमाणेच आत व बाहेर अशी दोन भांडी असतात, ज्यामुळे आतील भांड्यात ठेवलेल्या वस्तूतील उष्णता आतून बाहेरून जाऊ शकत नाही व तसेच उष्णता बाहेरून आत देखील येऊ शकत नाही. म्हणजे आतील भांडे व त्यातील वस्तू सभोवतालपासून औष्णिकदृष्ट्या अलिप्त ठेवल्या जातात. हे भांडे तांब्याचे असते. यात तापमान मोजण्यासाठी एक तापमापी व द्रव ढवळण्यासाठी एक कांडी बसवलेली असते. अशा पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी कॅलरी मापीची लिहायची आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, पर्यावरण व मानवी आरोग्यावर काचेचा होणारा परिणाम व उपाययोजना लिहा. तर पहा, काचेचा पर्यावरणावर होणारा परिणाम, काच तयार करताना sulphur dioxide, nitrogen dioxide, carbon dioxide असे हरितगृह वायू बाहेर टाकले जातात, त्याचा परिणाम पर्यावरणावर होतो. त्याचबरोबर काच अविघटनशील असल्यामुळे काचेचे टाकाऊ वस्तूचे तुकडे पाण्याबरोबर जलाशयात वाहून गेल्यास तेथील अधिवासावर याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. तसेच या तुकड्यामुळे सांडपाण्याची गटारे तुंबून समस्या निर्माण होऊ शकतात. आता त्याच्यावर उपाययोजना काय आहे, तर काचेचे पुनर्चक्रीकरण चांगल्या प्रकारे होऊ शकते, ते केल्यास हा धोका टाळला जाऊ शकतो. म्हणजे काचेचा आपल्याला काय करायचं आहे, पुनर्वापर करायचा आहे आणि पुनर्वापर केला तर त्या ठिकाणी या समस्या या ठिकाणी सुटतील. पहा, त्यानंतर प्रश्न आठवा आहे, दिलेल्या सूचनेप्रमाणे उत्तरे लिहा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहा, 3 किलोग्रॅम वस्तुमानाची वस्तू 600 कॅलरी ऊर्जा प्राप्त करते, तेव्हा तिचे तापमान 10 अंश सेल्सिअसपासून 70 अंश सेल्सिअसपर्यंत वाढवले तर वस्तूच्या पदार्थाचा विशिष्ट उष्मा किती आहे? पहा, त्याचं उत्तर आहे 3.33 गुणिले 10चा वजा तिसरा घात कॅलरी प्रतिग्रॅम अंश सेल्सिअस या अशा पद्धतीचा या ठिकाणी त्याचा उष्मा असणार आहे. त्यानंतर खालील चित्राचे वर्णन करा. पहा, आता चित्रामध्ये उंट दाखवलेला आहे. तर पहा, चित्रामध्ये वाळवंटी परिसंस्था दिसत आहे. वाळवंटी प्रदेशात पाम व निडुंग यासारख्या वनस्पती या उत्पादक आहेत. उष्ण तापमानामुळे या परिसरात वनस्पतीची वाढ दुर्मिळ प्रमाणात होते. उंट हा प्राणी या प्रदेशातील प्रमुख वाहन आहे. या पद्धतीने या ठिकाणी चित्राचं वर्णन आपल्याला करायचं होतं. त्यानंतर बा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. रक्तदान करणाऱ्या व्यक्तीसाठी निरोगी असल्याबाबतचे कोणते निकष लक्षात घ्यावे लागतात ते लिहा. पहा, रक्तदान करणारी व्यक्ती 18 वर्षापूर्वी असणे आवश्यक आहे. HB 12.5 म्हणजे हिमोग्लोबिन 12.5 पेक्षा जास्त असावा. ती व्यक्ती आजारी नसावी. गर्भावस्था व स्तनपान काळात स्त्रियांना रक्तदान करता येणार नाही. अशा पद्धतीचं या ठिकाणी निकष आपल्याला रक्तदान करताना घ्यायचे, पाळायचे आहेत. पहा, त्यानंतर घटक अणूपासून खालील संयुगाची निर्मिती कशी होते ते इलेक्ट्रॉन स्वरूपाच्या रेखाटनाने दर्शवा. या ठिकाणी पहा, सोडियम क्लोराईडचं म्हणजे या ठिकाणी NaCl ची जी संयुगाची रचना आहे इलेक्ट्रॉन स्वरूपासह या ठिकाणी रेखाटन केलेलं आहे. याला 3 मार्क आहेत. पहा, त्यानंतर पहा, या ठिकाणी प्रश्न 9 आहे. दिलेल्या सूचनेनुसार प्रश्नांची उत्तरे लिहा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तुम्ही जर सूर्य असाल तर तुमचे गुणधर्म स्वतःच्या शब्दात लिहा. मी एक सूर्यतारा आहे. मी पृथ्वीच्या जवळ असल्यामुळे मोठा दिसतो. पृथ्वीवरील सजीव सृष्टी माझ्यामुळेच आहे. उष्णतेचा प्रमुख स्रोत मलाच म्हटले जाते. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला सूर्याचे गुणधर्म, म्हणजे तुम्ही सूर्य असाल तर आपले गुणधर्म आपल्या शब्दामध्ये लिहायचे आहेत. त्यानंतर दुसरा आहे, सल्फ्युरिक आम्लाचा रासायनिक उद्योगधंद्यात सर्वात जास्त उपयोग का आहे? तर त्याचा उपयोग, त्याचं कारण आहे पहा, संथ सल्फ्युरिक आम्लाचे पाण्यातील विरघळणे खूप उष्णता निर्माण करते. हे आम्ल प्रामुख्याने सर्व अभिक्रिया घडवून आणण्यासाठी इतर आम्लापेक्षा जास्त उपयोगात येते. म्हणून या ठिकाणी सल्फ्युरिक आम्लाचा रासायनिक उद्योगधंद्यात सर्वात जास्त वापर किंवा महत्त्व आहे. त्यानंतर खालील प्रश्न सोडवा. लोकसंख्या वाढीचे परिसंस्थावर काय परिणाम झाले आहेत असे तुम्हाला वाटते, ते तुमच्या शब्दात लिहा. पहा, लोकसंख्या वाढीमुळे गरजेच्या गोष्टींची मागणी वाढली, त्यामुळे परिसंस्थावर ताण वाढला, तसेच टाकाऊ पदार्थाचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले. त्यानंतर पहा पुढं आहे, खालील चित्र कशाचे आहे आणि यापासून ध्वनी कसा निर्माण होतो. पहा, या ठिकाणी 3 मार्कासाठी हा प्रश्न आहे. पहा, चित्र मानवी स्वरयंत्राचे आहे. काय असं चित्र आहे? हे मानवी स्वरयंत्राचं चित्र आहे आणि त्याचं पहा या ठिकाणी स्वरतंतूमुळे असलेल्या जागेतून फुफ्फुसातील हवा, पहा या ठिकाणी ध्वनी कसा निर्माण होतो, तर स्वरतंतूमध्ये असलेल्या जागेतून फुफ्फुसातील हवा जाते तेव्हा स्वरतंतू कंप पावतात आणि ध्वनीची निर्मिती होते. म्हणजे ध्वनी निर्मिती कशा पद्धतीने होते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न 10 आहे, दिलेल्या सूचनानुसार प्रश्नांची उत्तरे लिहा. स्वरा व यश पाण्याने भरलेल्या मोठ्या भांड्यात पाहत होते. संथ पाण्यात त्यांची प्रतिमा त्यांना स्पष्टपणे दिसत होती. तेवढ्यात यशने पाण्यात दगड टाकला, त्यामुळे त्याची प्रतिमा विस्कळीत झाली. स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजेना. खालील प्रश्नांचे उत्तर प्रसंगातील स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजावून सांग. प्रकाशाचे परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे याचा काही संबंध आहे का व कसा ते लिही. होय, या ठिकाणी प्रकाशाचे परावर्तन आणि प्रतिमा विस्कळीत होणे यांचा संबंध आहे. संथ पाण्यात नियमित परावर्तन होत असल्यामुळे पाण्यात प्रतिमा स्पष्ट दिसते. पाण्यात दगड टाकल्यामुळे पाण्यात लहरी निर्माण होतात, त्यामुळे पाण्यात प्रकाशाचे अनियमित परावर्तन होते व प्रतिमा विस्कळीत होते. अशा पद्धतीचं उत्तर लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर यातून प्रकाश परावर्तनाचे कोणते प्रकार तुमच्या लक्षात येतात ते प्रकार लिहा. पहा, प्रकाशाचे नियमित परावर्तन आणि प्रकाशाचे अनियमित परावर्तन हे प्रकाश परावर्तनाचे दोन प्रकार आपल्या लक्षात येतील. त्यानंतर प्रकाश परावर्तनाच्या प्रकारामध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात का ते लिहा. होय, प्रकाश परावर्तनाच्या प्रकारामध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात. त्यानंतर ब आहे, खालील क्रिया लक्षात घेऊन प्रश्नांची उत्तरे लिहा. खालील क्रियांचे पेशीची ऊर्जा वापरून चालणाऱ्या क्रिया व पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रिया असे वर्गीकरण करा. पहा, आता पेशीची ऊर्जा वापरून चालणाऱ्या क्रिया आहेत पेशी भक्षण आणि पेशी उत्सर्जन. तर पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रिया आहेत विसरण आणि परासरण. त्यानंतर परासरण म्हणजे काय, तर जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे या ठिकाणी जाणे म्हणजेच परासरण होय. जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे जाणं म्हणजेच काय झालं, परासरण झालं. पहा, त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील आकृती दर्शवणाऱ्या परासरण क्रिया ओळखून त्यांची नावे द्या. पहा, वनस्पती पेशीतील परासरण आणि प्राणी पेशीतील परासरण हे या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं. अशा पद्धतीने आपण सराव प्रश्नपत्रिका इयत्ता आठवी सामान्य विज्ञान विषयाची ही प्रश्नपत्रिका आपण त्याचं उत्तरासह स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. धन्यवाद.